नमस्कार, मी Rahul Kulkarni. पाकिस्तानच्या अमन की चमन आणि बोल्दिक या अफगाणिस्तानच्या भागातला मैत्रीचा सेतू म्हणून त्याने जे मैत्री गेट केलं होतं ते अफगाण तालिबाननी ध्वस्त करून टाकलं असं पाकिस्तानचं मत आहे. तर पाकिस्तानच्या लष्कराने ते ध्वस्त केलं असं अफगाण तालिबानचं मत आहे. याचा अर्थ काय? एक धर्म आणि एक भाषा हे जसं बांगलादेशला पाकिस्तानपासनं दूर होण्यात रोखू शकलं नाही किंवा श्रीलंकेमध्ये तमिळ ह्या आणि सिंहली बरोबरच्या वादामध्ये भाषा हा मुद्दा सुद्धा दीर्घकाळ तिथे त्या राष्ट्राला बांधून ठेवू शकला नाही. हे अनेक राज्यामध्ये आपल्याला दिसतं, आपल्या देशांतर्गत सुद्धा. इथे फक्त एक भाग आहे, तो वाढीव आहे धर्माचा. दोन्हीही राष्ट्र इस्लामिक राष्ट्र आहेत. पाकिस्तान अधिकृत इस्लामिक राष्ट्र आहे, इस्लामिक रिपब्लिक आहे आणि त्यांच्याकडे असलेल्या अणुबॉम्बचा ते गर्वानी इस्लामिक बॉम्ब असा उल्लेख करतात, की जे अत्यंत चुकीचं आहे. दुसरीकडे अफगाणिस्तान तालिबान ही तर तालिबानची राजवट आहे आणि तसं असून सुद्धा एक भाषा आणि एक धर्म हे दोन राष्ट्राला एक ठेवू शकत नाही, हे यापूर्वी पण मी अनेक वेळेला सांगितलं, आताही सांगतो. आणि आता पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध खूपच वेगळ्या आणि रंजक वळणावरती येऊन ठेपले. तिथे भारताची भूमिका महत्वाची असेल. 3च दिवसापूर्वी, खरं म्हणजे जेव्हा प्रत्यक्षात संघर्ष सुरूच होता, की पाकिस्तानचा दावा आहे की TTP जे तहरीके पाकिस्तानचा भाग आहे, तर तो तालिबान पुरस्कृत असलेल्या दहशतवाद्याचा गट आहे आणि तो आमच्या खैबर पख्तूनख्वा वगैरे भागामध्ये जिथे आदिवासी राहतात त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाकच्या लष्करावरती हल्ला करतोय. तुम्हाला आठवत असेल तर पाकिस्तान आर्मीचं जे स्कूल होतं तिथं ते शिकणारी छोटी छोटी मुलं होती, 132 मुलांना मारण्यापासून ते ह्या भागामध्ये असलेल्या लष्करी साहित्य घेऊन जाणाऱ्या रेल्वेवरती हल्ला करण्यापर्यंत ते अगदी काल परवापर्यंतचा लष्कराच्या बरोबर सुरू असलेला अफगाणिस्तान तालिबानचा संघर्ष हा पाकिस्तानचं म्हणणं आहे की तालिबानच्या अतिरेकी गटाची ती कारवाई आहे. दुसरीकडे अफगाणिस्तानचं असं मत आहे की हे आमच्यावरती दादागिरी करतायत, आमच्याच सीमेवरती हल्ले चढवतात. ड्युरंड लाईन जी आहे त्यांची सीमावरती, ती त्यांना मान्यच नाही ती सीमा, त्याच्यात अतिक्रमण करतात. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की अफगाणिस्तानमध्ये जशी तालिबानची राजवट आली तशीच ती पाकिस्तानमध्ये यावी अशी तालिबानची इच्छा आहे. दोन्हीही राष्ट्र हे इस्लामिक राष्ट्र असून सुद्धा त्यांच्यात सौहार्द नाही, कारण पाकिस्तानची सत्ता ही काही लोकनियुक्त सरकार चालवत नाही.
आजही बघा, डोनाल्ड ट्रम्प यांच्या संदर्भात त्यांच्या शांततेच्या प्रतिमेची गुणगान करणारी वक्तव्य जी पाकिस्तानच्या पंतप्रधानांना केली, त्याबद्दल त्यांना प्रचंड ट्रोल व्हावं लागलं. प्रत्यक्षामध्ये गमती जिमती लोकनियुक्त सरकारबरोबर सुरू असतात. लोकनियुक्त सरकारमधला प्रत्येक पंतप्रधान जेलमध्ये जातो. आसिफ अली जरदारी जेलमध्ये गेले, नवाज शरीफ जेलमध्ये गेले, इम्रान खान जेलमध्ये आहे. त्याच्या आधीची कित्येक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. लष्करी अधिकारी कधी जेलमध्ये जात नाहीत किंवा त्यांची आता आयुब खान हा त्याला अपवाद आहे की त्यांच्यावरती असं गंडांतर आलं होतं, पण त्यांनी जे काही केलं आणि भुत्तोंना जशा पद्धतीनं फासावर लटकवलं, तिथपासून सुरू झालेला पाकिस्तानचा इतिहास असा सांगतो की तिथे लष्कराशिवाय पानही हलत नाही आणि आता अफगाणिस्तान तालिबानच्या संघर्षामध्ये सुद्धा लष्कराचीच भूमिका महत्वाची आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये सर्वाधिक कोणाला फायदा झाला असेल तर तो देश जसा भारत आहे, तसाच पाकिस्तानच्या लष्कराला मोठा फायदा झाला. त्यांची प्रतिमाच तिथे मोठ्या प्रमाणात सुधारली आणि त्या सुधारलेल्या प्रतिमेच्या बळावरती त्यांनी आता जे तिथे असलेल्या स्वातंत्र्य योद्ध्यांचं जे काही स्वातंत्र्य युद्ध सुरू आहे त्याला दाबून टाकण्याचा आणि बरोबरच अफगाणिस्तान तालिबान बरोबर संघर्ष सुरू ठेवण्याची भूमिका त्यांनी कायम ठेवली. आणि त्यातनंच असं दिसतंय की एका मोठ्या युद्धाला हे दोन राष्ट्र सामोरे जाऊ शकतात. काल तसं घडलंय. आत्ता जरी 48 तासाचा युद्ध पूर्ण विराम दिलेला असला त्यांनी, तरी तो अफगाणिस्तानचा दावा आहे की सौदी आणि कतारच्या मदतीनं झालंय. कारण अलीकडे सौदीनं पाकिस्तानबरोबर तो करार केला आणि ज्याच्यात असं म्हटलं की जर पाकिस्तान हे अडचणीत आलं तर सौदी त्यांना लष्करी बळासह मदत करेल, असं पाकिस्तानचं मत आहे. अर्थात दोन राष्ट्रीय करार, दोन देशातले राष्ट्रीय करार हे खरोखरच पाळले जातील का याबद्दल संशय आहे. पण आता तरी रणगाडे तैनात केल्यानंतर, म्हणजे पाकिस्तानी लष्करानं अफगाणिस्तानच्या विरोधामध्ये रणगाडे तैनात केले, काबूल विमानतळावरती हल्ला चढवला, इकडे अफगाणिस्तान तालिबाननं पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांना लक्ष्य करत अनेक हल्ले चढवलेत. आत्ता एकमेकांच्या दिशेनं रणगाडे, तोफखाना, विमानं असतीलच अफगाणिस्तान तालिबानकडं, कारण पाकिस्तानकडं ते निश्चितच आहेत. तर आता हे दोन युद्धातलं आत्ताचं जे चित्र आहे ते असं दाखवतंय की या दोन राष्ट्रामधला संघर्ष अटळ आहे. याच्यात भारताची भूमिका असेल, कारण आत्ताच पाकिस्तानच्या, कारण मला भारतातले काही इंटेलेक्च्युअल, आणि बरोबर आहे त्यांचं म्हणणं की लोकशाही मूल्यांच्या दृष्टीनं की तालिबानी राजवटीतल्या प्रमुखांना देवबंदमध्ये आणून त्यांचा सत्कार समारंभ करणं आणि पाकिस्तानच्या तालिबानी राजवटीतल्या परराष्ट्र मंत्र्याबरोबर भारताच्या सौहार्दाच्या गोष्टी होणं हे काही आपल्या इथल्या मंडळींना आवडलेलं नाही. जावेद अख्तर वगैरेंनी जाहीरपणे बोलून दाखवलं. पण दोन राष्ट्राचे संबंध हे इंटेलेक्च्युअल पातळीवरती काय घडतं, तुम्हाला आणि मला काय वाटतं ह्यापेक्षा स्वतःचा स्वार्थ काय तिथे आहे. आज तुम्ही अफगाणिस्तानबरोबर मैत्रीभाव का वाढवलाय? एकाच वेळेला अनेक सीमेच्या माध्यमातून आपल्याला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. चीन त्याच्यात मागं नाही. चीन आणि पाकिस्तान, समजा भविष्यामध्ये पाकिस्तान आणि भारत हा संघर्ष झाला तर आज जसे तुर्कीसारखं राष्ट्र पाकिस्तानच्या मदतीला आलंय, तसं काही आपल्या मदतीला येणारं कोणी राष्ट्र आहे? म्हणजे चीन आपल्या मदतीला येणार आहे, अमेरिका आपल्या मदतीला येणार आहे, कोण येणार आहे आपल्या मदतीला? त्यामुळं आपल्याला आपल्या राष्ट्राचं हित, भलेही तत्व म्हणून काही गोष्टी अत्यंत अयोग्य आहेत असं वाटत असून सुद्धा त्या कराव्याच लागणार आहेत. आणि त्याच्यातनं आपण तालिबानबरोबरचा अलीकडचा मैत्रभाव वाढवला. म्हणजे त्यांचे परराष्ट्र मंत्री अमीर मुत्तकी जेव्हा इथे होते गेल्या आठवड्यामध्ये, तेव्हा हा जो मुत्तकी आहे त्याच्याबरोबर आपण आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी चर्चा केली आणि त्या पाठोपाठ ह्या घडामोडी घडत आहेत. पाकिस्तानचं म्हणणं आहे की भारत अफगाणिस्तान तालिबानना पाठिंबा देतोय. किती इंटरेस्टिंग आहे की ज्या पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या माध्यमातनं आम्ही दहशतवाद्यांनाच्या विरोधात लढाई लढतो, म्हणजे रशियाच्या खरं तर लढाई विरोधात लढतोय म्हणून 2-3 दशकं अमेरिकेकडनं भरघोस अशी लष्करी मदत आणि पैसे मिळवले, ते भारताच्या विरोधात काश्मीरमध्ये वापरले. आज तोच पाकिस्तान म्हणतो आहे की तालिबानच्याला भारत मदत करतोय आणि कंदहार विमान अपहरण जे झालं तो तालिबानचा दहशतवादी गट आज सत्ताधीश आहे आणि त्याला भारताबरोबर मैत्री हवी आहे. म्हणून मी म्हणतो की राजकारणामध्ये आणि प्रेमामध्ये जसं आता झालंय तसंच आंतरराष्ट्रीय संबंध हे T20 matches सारखे झाले. सकाळी काहीतरी वेगळंच घडतं आणि संध्याकाळी काहीतरी वेगळं घडताना दिसतंय. पण पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधला हा जो संघर्ष आहे तो भविष्यामध्ये व्यापक पातळीवरती जाऊ शकतो, कारण पाकिस्तानचे 2 तुकडे होतील असा सगळ्यांचा कयास आहे. भलेही पाकिस्तानची भूराजकीय स्थिती बघता अमेरिकेला ते परवडणार नाही म्हणून ऐन वेळेला अमेरिका त्यात हस्तक्षेप करेल आणि जे स्वातंत्र्य युद्ध तिथे आज सुरू आहे त्याला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न जरूर होईल. पण तरीसुद्धा हा जो संघर्ष आहे त्या संघर्षामध्ये भारताची भूमिका महत्त्वाची आणि व्यापक असणार आहे. त्या दृष्टीनं ह्या घडामोडीकडे आपलं अत्यंत बारकाईने लक्ष असेल आणि मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की पुढच्या 48 तासामध्ये हा काही संघर्ष मिटणार नाही आणि आत्ता नंतर नव्याने हे युद्धाचे ढग तिथे आलेले आहेत असं आपल्याला दिसेल आणि त्याच्यामध्ये अनेक लोक मेलेले आहेत असंही आपल्याला दिसेल. आणि मग हळूच भारतानं याला कसा सपोर्ट केला वगैरे अशी चर्चा पाकिस्तान करत राहील आंतरराष्ट्रीय पातळीवरती, जी आत्ता त्यांच्या मोहिमेचा एक भागच आहे. हे इतकं गुंतागुंतीचं आहे आणि म्हणून आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. ते लक्ष यासाठी ठेवायचं आहे की याच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय राजकारण हे सुद्धा आपल्या गावकीच्या भांडणासारखं कसं असतं, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, हे कसं सतत आपल्याला दिसत राहतं हे समजून घ्यायला मदत होते. आणि म्हणून माझी विनंती आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकाधिक अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि शेअर करा. थांबूया. Thank you.